अलिबाग-रेवस मार्गावरील वरसोली फाट्याजवळ मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास एका बेवारस मनोरुग्णाने अचानक रस्त्यावरील अनेक वाहनांवर व घरांवर दगडफेक केल्याने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेत काही वाहनांच्या काचा फोडल्या गेल्या तर काही घरांचेही नुकसान झाले. घटनेनंतर संबंधित वाहन मालकांनी अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान हा इसम अलिबागहून रेवसकडे जात असताना चोंडी पुलाजवळ येथील पिंट्या गायकवाड मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून मांडवा सागरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. पोलीस तपासात सदर इसम हा परप्रांतीय असून बेवारस आणि मानसिक रुग्ण असल्याचं निष्पन्न झाले. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्याला तात्काळ कर्जत येथील श्रद्धा रिहॅबिलिटेशन फाउंडेशन या मानसिक आरोग्य सुधारगृहात रवाना करण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण प्रक्रियेत किहीमगावचे सरपंच पिंट्या गायकवाड यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य करत त्यांच्या मित्रमंडळाची रुग्णवाहिका विनामूल्य उपलब्ध करून दिली. यामुळे या मनोरुग्णाला त्वरित सुधारगृहात पाठवता आले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या तत्परतेचे कौतुक केले असून समयसूचक कृतीमुळे मोठा अनर्थ टळला असे मत व्यक्त केले जात आहे. Janoday करिता अब्दुल सोगावकर, सोगाव अलिबाग.